नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा नाश्ता हा खूपच पौष्टिक आणि खमंग झाला आहे आणि विशेष म्हणजे आपण यामध्ये भाज्यांचं प्रमाण अधिक ठेवलं आहे आणि पिठांचं प्रमाण कमी केलं आहे आणि त्यामुळेच हे pancake अतिशय पौष्टिक आणि चविष्ट लागतात. तर नाश्त्याला सुद्धा तुम्ही सकाळी बनवू शकता किंवा डब्याला सुद्धा देऊ शकता. तर आपण लगेच सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी ओट्स घेतले आहे आणि ते आपल्याला पूर्ण लो गॅसवर हे भाजायचे आहेत. अगदी लाल वगैरे करायचे नाही किंवा कच्चेसुद्धा ठेवायचे नाही. जसं जसं आपण भाजत जाणार तसं तसं त्याचा रंग बदलत जाणार आहे. तुम्ही बघू शकता आता थोडासा ना असा ब्राऊन रंग आला आहे, पण हलका ब्राऊन आहे, खूप जास्त घट्ट रंग नाही आलेला आहे. तर आता हे छान भाजले तर आपण हे वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गार करून घेऊया. गार झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहे आणि याची ना थोडीशी जाडसर रवाळ अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. अशी पावडर हवी आहे की ती हातात धरल्यावर जर आपण खाली सोडली तर हाताला पीठ नाही चिकटलं पाहिजे, पीठ नाही राहिलं पाहिजे, एवढं ते रवाळ आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता ते पीठ आपण एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवूया. त्यानंतर इथे मी ताजा दुधी भोपळा घेतला आहे, हा दोनशे ग्रॅम आहे. नख टोचून बघितलं तर लगेच आपल्याला जाणवतं की ताजा दुधी भोपळा आहे. तर शक्यतो आपण जेव्हा नाश्त्यासाठी कोणता पदार्थ बनवतो किंवा मुलांच्या डब्याला द्यायला वगैरे एखादा पदार्थ बनवतो ना, तर त्यासाठी ज्या भाज्या वापर वापरणार आहोत तर त्या ताज्याच वापरायच्या, म्हणजे त्याच्यामुळे आपण बनवत असलेल्या पदार्थाची चव आणखीन छान येते. तर इथे मी आता दोन कांदे अगदी बारीक चिरून घेतले. खूप बारीक चिरायचे आहेत कांदे, जेवढे तुम्ही बारीक चिरू शकता तेवढे बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर तीन ते चार पाकळ्या लसूण आणि अर्धा छोटा चमचा जिरं घेऊन कुटून घेतलं तर ते घातलं आहे. त्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स घातले आणि एक छोटा चमचा आपण ओवा आणि एक मोठा चमचा तीळ घेतला आहे इथे. त्यानंतर एक मोठा चमचा धणे पावडर घातली आहे आणि प्रत्येकी एक छोटा चमचा लाल तिखट, किचन किंग मसाला, चाट मसाला, काळी मिरी पावडर आणि हळद घेतली आहे. त्यानंतर एक वाटी भरून हिरवीगार छान फ्रेश कोथिंबीर घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे आणि दोन चमचे लिंबाचा रस घातला आहे. एक छोटा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. तर मसाले आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोड्याफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर दोन मोठे चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घातलं आहे. त्यानंतर वन थर्ड कप बेसन पीठ घातलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये जी आपण ओट्सची पावडर करून ठेवली आहे ती पूर्ण याच्यात घातली. तर ही ना मेजरिंग कपने मोजली तर थ्री फोर्थ कप ती आहे. तर इथे आपण पिठाचं प्रमाण काही कमी जास्त करू शकतो, त्याच्यात काही असं प्रमाण अगदी हेच हवं आहे असं काही नाही. फक्त आपण जे पीठ तयार करतोय ना तर त्याला एक छान बाइंडिंग मिळायला हवं आहे, त्यासाठी आपण पिठाचं प्रमाण त्याच्यामध्ये घातलं आहे. तर इथे मला ना पीठ थोडंसं पातळ वाटतंय, तर त्याच्यामध्ये मी वन थर्ड कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, पण ते अगदी आपण दोनच चमचे इथं वापरलं आहे. आणि हे छान असं मळून घ्यायचं, कारण सुरुवातीलाच जर पीठ आपलं पातळ झालं आणि नंतर आपण जेव्हा त्याला मुरायला ठेवणार ना तर ते अधिक नंतर पातळ होतं, कारण याच्यामध्ये जो दूध दुधी भोपळा आहे ना तर ते पाणी सोडायला लागतं आणि मग ते पातळ होतं, म्हणून आपण त्याला थोडंसं घट्ट करण्यासाठी ज्वारीच्या पिठाचा वापर केला आहे. आता पाच मिनटं मी हे पीठ मुरायला ठेवलं. त्यानंतर तुम्ही बघू शकताय किती छान असं मस्त पीठ तयार झालं आहे, मऊसूत पीठ तयार झालं आहे. तर पाच मिनिटानंतर आपण हे पीठ परत एकदा मळून घेतलं आहे आणि त्याच्यातला एक असा उंडा घ्यायचा, छोटासाच घ्यायचा आणि तो छान असा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे आज लोखंडी तव्यावर हे pancake बनवणार आहे. तर त्याला आधी आपण ऑइल किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचा तवा आणि त्यानंतर तो घेतलेला आपला उंडा आहे ना, डायरेक्ट तव्यावर ठेवून तो तिथंच थापायचा आहे, तव्यावरच तो थापायचा. दुधी भोपळा हा अतिशय पौष्टिक असा अन्नपदार्थ आहे, पण तर दुधी भोपळ्याची भाजी की नाही लहानच काय तर मोठेसुद्धा खात नाही, ते आवडीने कोणीच खात नाही. तर त्यासाठीच आपण इथे त्याचे आज pancake केले आहेत. याचे थालीपीठंसुद्धा खूप छान होतात, अप्रतिम होतात. त्याचीसुद्धा रेसिपी मी यापूर्वी शेअर केली होती, तर ती रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आजचे pancake जरा वेगळे आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच बनवून बघा. वेट लॉस करणाऱ्यांसाठी अतिशय खूप चांगली पौष्टिक आणि उपयोगी रेसिपी आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे आणि ज्यांना सारखी सारखी भूक लागते तर त्यांनी नक्कीच हा पदार्थ खायला हवा. त्याने पोट अगदी भरल्यासारखे राहते. सकाळी जर तुम्ही तीन चार pancake खाऊन गेलात तर दिवसभर तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही. आता इथं थापत असताना ना ते हाताला चिटकायला लागलं ना हे pancake, तर काय करायचं, थोडासा पाण्याचा हात लावून ते थापायचं, म्हणजे ते बोटाला आपल्या हाताला चिकटून असं वर येत नाही. मस्त साजूक तूप लावून दोन्ही बाजूनी छान खरपूस असे आपण भाजून घेतलेत हे pancake. आणि मस्त आज मी या pancake सोबत खाण्यासाठी बुंदीचा रायता केला होता, तो सुद्धा अतिशय चविष्ट झाला आहे आणि या दोघांचं कॉम्बिनेशनही खूप छान लागतं. तर तुम्हालाही अशाच वेट लॉस करणाऱ्या पण पौष्टिक रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.